नमस्कार. जरा विचार करा, स्वतःच्या मालकीची जमीन आहे पण ती विकता येत नाही किंवा त्यावर साधं घरही बांधता येत नाही. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण महाराष्ट्रात हजारो कुटुंब अनेक वर्षांपासून अशाच एका कायदेशीर चक्रात अडकली होती. पण आता चित्र बदलणार आहे. सरकारने एक असा जबरदस्त नियम आणला आहे ज्यामुळे या लॉक झालेल्या जमिनींना अखेर मोकळा श्वास घेता येणार आहे. चला तर मग या मोठ्या बदलाची गोष्ट सविस्तर समजून घेऊया.
हा प्रश्न साधा नाहीये, तर हजारो लोकांसाठी डोकेदुखी ठरला होता. म्हणजे हक्काची जमीन स्वतःची, पण त्यावर कोणताही व्यवहार करायला मात्र बंदी. याच समस्येला लॉक झालेली जमीन असं म्हणता येईल. आणि आता चांगली बातमी ही आहे की याची किल्ली सापडली आहे. आज आपण याच किल्लीने हे कुलूप उघडणार आहोत.
आणि हा बदल आला कुठून? तर थेट सरकारच्या या आदेशातून. आपल्या स्क्रीनवर जो दिसतोय ना, तोच तो अधिकृत सरकारी अध्यादेश आहे, ज्यात हजारो लोकांचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. चला तर मग यात नेमकं काय दडलंय ते जरा जवळून पाहूया.
पण आधी एक प्रश्न, ही परिस्थिती मुळात निर्माणच का झाली? ह्या समस्येची मुळं खूप खोलवर एका जुन्या कायद्यात रुजलेली आहेत. हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाची पानं थोडी चाळावी लागतील.
तर सगळा खेळ आहे तुकडेबंदी या संकल्पनेचा. सोप्या भाषेत सांगायचं तर शेती फायदेशीर राहावी म्हणून सरकारने जमिनीच्या एका किमान आकाराची मर्यादा ठरवली होती. त्या मर्यादेपेक्षा लहान तुकड्यांचे व्यवहार कायद्याने अवैध ठरवले होते. उद्देश चांगला होता, पण पुढे काय झालं ते बघा.
या टाइमलाईनकडे पाहिल्यावर या समस्येची खोली लक्षात येते. बघा, 1947मध्ये शेती वाचवण्यासाठी कायदा आला, पण 1965 नंतर शहरांची वाढ सुरू झाली आणि कायद्याला बगल देऊन व्यवहार होऊ लागले. अनेक वर्ष अशीच गेली. 2017मध्ये सरकारने प्रीमियम आकारून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणावा तसा यशस्वी झाला नाही. आणि आता 2025मध्ये या लांबच्या प्रवासाला एक निर्णायक वळण मिळालं आहे.
म्हणजे झालं असं की शहरांच्या वाढीमुळे जुना कायदा आणि लोकांची नवी गरज यांच्यात एक संघर्ष निर्माण झाला. लोकांनी छोट्या जमिनी विकत घेतल्या, पण कायद्यामुळे त्याची सरकारी दप्तरी नोंदच झाली नाही. त्यांची अवस्था एका अशा पेटीसारखी झाली होती जिचं कुलूप आहे पण चावी हरवली आहे.
तसं पाहिलं तर याआधीही सरकारने हे कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला होता. मग ते अयशस्वी का ठरले? त्या प्रयत्नांमध्ये नेमकी काय अडचण होती? चला जरा हेही समजून घेऊया.
फरक बघा किती मोठा आहे. आधी लोकांना त्यांच्याच जमिनीला कायदेशीर करण्यासाठी तिच्या बाजारभावाच्या तब्बल 5% रक्कम मोजावी लागत होती. ही रक्कम अनेकांच्या आवाक्याबाहेरची होती. पण आता सरकारने तो प्रीमियम पूर्णपणे, म्हणजे पूर्णपणे शून्य केला आहे. याचाच अर्थ आता लोकांना एकही रुपया न भरता त्यांच्या जमिनीचा कायदेशीर हक्क मिळणार आहे.
आणि आधीचा नियम का फसला याचं उत्तर खुद्द सरकारनेच दिलंय. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर प्रीमियम कमी करूनही लोक ते भरण्यासाठी पुढे येत नव्हते.
हेच ते वाक्य आहे जे सांगतं की पैशांचा अडथळा किती मोठा होता. आणि म्हणूनच या समस्येवर एक निर्णायक आणि अंतिम उपाय म्हणून हा नवीन विनाखर्च अध्यादेश आणण्यात आला आहे. हा एक गेम चेंजर आहे. हा एकच आकडा सगळं काही स्पष्ट करतो. या नवीन नियमाचा सर्वात मोठा आणि क्रांतिकारी बदल म्हणजे हा शून्य. हो, आता नियमितीकरणासाठी कोणताही खर्च नाही, कोणतीही फी नाही. हाच तो बदल आहे जो हजारो लोकांना मोठा दिलासा देणार आहे.
या अध्यादेशात एक महत्त्वाचा शब्द वापरला आहे, मानीव नियमितीकरण किंवा डीम्ड रेग्युलायझेशन. याचा सोपा अर्थ असा की जर जमीन पात्र असेल तर तिचं हस्तांतरण आता आपोआपच कायदेशीर मानले जाईल. यासाठी वेगळा अर्ज करायची किंवा सरकारी कार्यालयात हेलपाटे मारायची गरज नाही.
ओके, तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या नवीन नियमाचा फायदा नेमका कोणाला होणार आहे आणि त्यासाठी कोणत्या अटी आहेत? चला पटकन पाहूया.
पात्रतेसाठी खरं तर फक्त दोन मुख्य अटी आहेत. पहिली, तो जमिनीचा व्यवहार कधी झाला आणि दुसरी, ती जमीन नक्की कुठे आहे. खूप सोप्पं आहे.
पहिली अट आहे वेळेची. सरकारने 59 वर्षांची विंडो दिली आहे. म्हणजे जमिनीचा व्यवहार 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळात झालेला असेल तरच पहिली अट पूर्ण होते.
दुसरी अट आहे जागेची. सोप्या भाषेत सांगायचं तर जमीन शहरी किंवा विकसनशील भागात असायला हवी, जसं की महानगरपालिका, नगरपरिषद हद्दीत, MMRDA सारख्या विकास प्राधिकरणाच्या क्षेत्रात किंवा सरकारने विकासासाठी नेमलेल्या इतर कोणत्याही भागात. यादी मोठी आहे, पण मूळ मुद्दा हा की ती जमीन ग्रामीण शेतजमीन नसावी.
तर या सगळ्याचा अर्थ काय? ही कायदेशीर अडचण दूर झाल्यावर आता पुढे काय होणार? जमीन मालकांना आणि पर्यायाने महाराष्ट्राला याचा नेमका काय फायदा मिळेल? चला, याचा विचार करूया.
मालकांसाठी तर ही एक लॉटरी लागण्यासारखीच गोष्ट आहे. आता त्यांना त्यांच्या मालमत्तेचा खरा कायदेशीर हक्क मिळणार आहे. ते घराच्या बांधकामासाठी परवानगी मागू शकतील. 7/12 उतार्यावर त्यांचं नाव अभिमानाने झळकेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या जमिनीची खरी किंमत आता त्यांना मिळेल. ते ती आता मुक्तपणे विकू शकतील किंवा पुढच्या पिढीला देऊ शकतील.
तर हा बदल केवळ काही कागदपत्रांपुरता मर्यादित नाही. जेव्हा हजारो जमिनींच्या नोंदी स्पष्ट होतील, तेव्हा विचार करा, महाराष्ट्रात विकासाची आणि आर्थिक प्रगतीची किती मोठी लाट येईल. हा एक लहानसा वाटणारा नियम भविष्यात विकासाचे कोणते मोठे दरवाजे उघडणार आहे, हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरेल.